आज ना मी ठरवलं होतं बरं का लवकर उठायचं, पण काय माहीत काय होतंय. ज्या दिवशी म्हणन ना लवकर उठन लवकर उठन, त्या दिवशी तर अजिबात लवकर उठणं होत नाही. आणि सकाळी सकाळी ना अशी छान असं बघा दिवस उगवलेला, तर साडेपाच वाजून. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर मला ना आज साडेपाच वाजून गेले बघा. सकाळी सकाळी ना लवकर भांडी अशी भरपूर पडलेली, सगळी कामं ना तशीच होती. आणि रात्री ना दळणं दळायला भरपूर असा उशीर झाला होता बघा. तर ते सगळे कामं आवरून ना सकाळी बघा लवकर उठावं लागलं, तरी पण साडेपाच वाजल्या. आणि ज्या दिवशी लवकर उठायचं म्हणून ठरवलं ना, तर त्या दिवशी काय माहीत ना लवकर उठणं होतच नाही बघा. माझ्याकडनं तर मला त्रास होते, तुम्हाला पण होते का तर नक्कीच सांगा. आणि हे बघा शेळींची ना धरपड धरपड सकाळपासनं मला दिसना काय भानगड काय माहीत ना. मला जर बघितलं ना नुसतं असं असं येडं येडंच घालतात बघा, गोल गोल येडंच घालतात. म्हणजे त्यांच्या मनी की गवत टाकते का काय खायला ठेवते. तर हे बघा सकाळी सकाळी ना असं त्यांना दोघांना शेळीला आणि करडाला आपल्या पिल्लाला ना असं ठेवायला लागते बघा. काही नाही काही गहू मका काही बी भाकरीचे तुकडे वगैरे असं काही ना काही ठेवावं लागते दररोज सकाळी बघा. तर आता बघा कसे खायला लागले तर, नाहीतर लई हे करडू तर ना आधी ना सकाळी सकाळी ना अशी बघा छान असं देवपूजा करून घेतलेली. तर मला ना दररोजची पूजा असेल तर अर्धा पाऊण तास लागतो, आणि देव वगैरे घासायचे म्हणलं तर दीड दोन तास लागतात बघा, एवढा वेळ लागतो. आणि आता ना छान असं पूजा देवपूजा करून झालेली माझी. आणि फुलं पण अगदी छान असे भेटलेत बघा. सकाळी सकाळी ना फुलांना बघून मला हसू आलं, तर छान असं फुलं पण भेटलेत. इकडं ना उंबरठ्याची पण पूजा करून घेतली बघा अशा प्रकारे. पण काय झालं माहिती आहे का, रांगोळीचा छाप ना सगळा बघा तुटलाय, त्याच्यामुळं रांगोळी काय छाप वगैरे नाही रांगोळी काढायला आम्ही हातानेच काढलेले. आणि इकडे तुळशीची पूजा मांडला तर तुळशीची पूजा पण झाली. आता माझी झाली, आता आत्यांची पूजा चालू आहे तुळशीची. अगोदर ना आम्ही इकडं गरम पाणी ठेवले बघा. सकाळी सकाळी दररोज ना मला कोमट पाणी प्यायची सवय लागली आणि ती मी दररोज ना सकाळी घेतच असते गरम पाणी. आणि छान असं इकडं उकळतंय बघा पाणी आपलं. हे बघा सगळे कामं आवरून घेतले आणि सकाळी सकाळी ना मला कोमट पाणी आणि चहा प्यायचं, कोरा चहा प्यायची एक वेगळी सवय बघा. आणि छान असं कोरा चहात ना चांगलं अर्ध लिंबू पिळलं बघा. पित्ताचं ना अलीकडं अलीकडं ना भरपूर असं प्रमाण वाढले आणि कोरा चहामध्ये ना पित्त पिल्याने ना काय माहीत नाही पण ते शरीरभर एकदम निरोगी राहिल्यासारखं असं वाटतं बघा. अजिबात त्रास वगैरे काहीच होत नाही. आणि ह्यांना ह्यांच्यासाठी ना ह्यांना अजिबात कोरा चहा आवडत नाही बघा. ह्यांच्यासाठी ना इकडं असं दुधाचा छान असं चहा बनवला होता बघा.
आणि अधूनमधून ना ह्यांचं ना काही माहीत नाही काय काम होतं माझ्याकडं. अधूनमधून सारखं पाणी भर, हे कर, ते कर, अधूनमधून आरडायचं ओरडायचं चालूच होतं. आणि ह्यांना पण बोलत बोलत हे माझं काम चालू होतं. पोरं तर काय अजून माऊलीची तर आंघोळ चालली होती. आणि अक्षता ना अक्षता काय बोल विचारूच नका, ती काही लवकर उठत नाही. आणि इकडं सगळे झालं आमचं चहा वगैरे, चला म्हणलं चला भाजीची स्वयंपाकाची तयारी करावं. आणि लगेच ना दिवस तर काय माहीत नाही कसा जातो, इतका फास्ट जातोय ना, तर दिवस पण लगेच गेलेला कळत नाही बघा. पटापटाच दिवस वर येतोय लगेचच, दहा वाजे नऊ वाजे ना असं होतंय. तर पूर्ण असं दिवस असं हेच होत नाही, कसा फास्ट जातो ना पूर्ण दिवस ते काहीच कळत नाही दिवसभर कामात बघा असं होतंय. आणि इकडं मी छान असं आज ना जरा साधी सिंपलच बघा मिरची करायला घेतली मी, कारण लसूण खोबरं लसूण घेतलेलं चेचून आणि ल आलं लसूण खोबरं कोथिंबीर हे काय मिक्सरला काय बारीक केलं नाही पेस्ट. आणि जे आहे त्याच मसाल्यामध्ये धनं पावडर हे दररोजचे जे मसाले आहेत ना त्याच मसाल्यामध्ये ना आज मिरची तळायचं ठरवलं. आणि अगदी छानच लागते बरं का, एकदम सिंपल जेवढं करण ना तेवढं छान लागते. तर मी जास्त ना तिखट वगैरे काही वापरत नाही, कारण थोडंसं तिखट आणि जास्त जे मसाले आहेत ना दररोजचे वापरण्याचे तेच मसाले टाकून ना छान असं बघा इकडं. आणि लसूण आहे ना आपला छान असे अगदी बारीक ठेचून घेतला बघा. आणि मिरच्या ना मिरच्या पण चे चिरून घेतलेल्या. तर चला म्हणलं सगळा मसाला भरून घ्यावा. आणि आज सकाळी ना मी भरून मिरची करायची होती मला. तर पोरं काय करतात माहिती आहे ना, जास्त ना मसालाच खातात बघा. ते मिरच्या ना मिरच्या म्हणलं तर मलाच खायला लागते, मिरच्या तसंच राहते त्या आणि मिरच्या जास्त कोणाला आवडतच नाही. पोरांना तर डब्याला हे मसालाच आवडते. तर शेंगदाण्याचं कुटणं थोडंसं जास्तच घेतलं होतं मी. आणि छान असे बघा इकडं लसूण चेचून घेतलं आणि चला म्हणलं बास एवढंच, आणि फोडणी दिला. तर भरपूर अशी कामं वगैरे पडली होती. आणि अधूनमधून ह्यांचाही आरडाओरडा चालू होता पाणी भरण्यासाठी. आणि तेवढं भाजीला फोडणी देऊन बघा पाणी भरून घेतलं अगोदर प्यायचं वगैरे. तर चला म्हणलं कामं तर दररोजची काही कामं सरत नाहीत, तर एका क चालूच असते, एक झालं की एक आणि एक झालं की एक. आणि इकडं सगळ्या छान असं मिरच्या बघा मी भरून घेतल्या आणि मस्त अगदी तेलात ना असे छान वाफलून घेतल्या, बिगर पाण्याच्या, पाणी वगैरे पाणी अजिबात न ओतता. तर अगदी वाफेवरचे ना खायला मिरची छान असं एकदम वेगळंच लागतं बघा इकडं. तर चला म्हणलं तेलामध्ये ना लसूण टाकला अगोदर आणि जिरे मोहरी वगैरे काही टाकलं नाही बघा. तुम्हाला अगोदर जे मसाले दाखवलेले ना तेवढेच टाकून घेतले आणि म्हणलं चला बनवून घ्यावं. आणि इकडे चपात्या ती भाजी ठेवली वाफलायला आणि इकडे चपात्याची तवर तर तयारी केली होती मी. तर चला म्हणलं अगोदरच पीठ मळून घेतलं होतं आणि चपात्या बनवण्यासाठी. असं आहे बघा माझं दररोज.